Association of Jeet Kune Do Martial Arts Sport Solapur संचलित शाखा माशाळे नगर कराटे क्लासचा तृतीय वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
माशाळे नगर कराटे क्लासचा तृतीय वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी महापालिका क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप, ग्रँड मास्टर युवराज गायकवाड, एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस Khalil Shaikh, L I C development officer Balaji Kawade, Vasundhara कला महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर मारुती घंटेवाड, प्राध्यापक डॉक्टर धनंजय मोगले, जागृती विद्यामंदिरचे प्राध्यापक डॉक्टर श्रीधर सगरे, नक्षत्राचं देणं काव्यमंचचे जिल्हाध्यक्ष सुनील बिराजदार, राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शनचे शिवशंकर पाटणकर, टेक्निकल डायरेक्टर किशोर चंदनशिवे, युसुफ पीरजादे, सम्राट गायकवाड, आनंद जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सोलापूर जिल्हा क्रीडा आदर्श विद्यार्थी पुरस्कार दोन हजार तेवीस मुलींमध्ये किमया राहुल सपाटे तर मुलांमध्ये दीपक धोंडीबा बंडगर यांची निवड करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. जीत कुने डो मार्शल आर्टच्या जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्पर्धेत यश संपादित केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी जिल्हा प्रमुख तथा माशाळे नगर कराटे क्लासचे प्रमुख अभिजित गायकवाड, नागेश कांबळे, शिशुपाल चंदनशिवे, विश्वजित गायकवाड, लेडीज कोच सत्यभामा गायकवाड, पालक, विद्यार्थी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मला एकच सांगायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना पारितोषिकं मिळालेले आहेत त्या विद्यार्थ्यांचं तर अभिनंदन आहेच, पण ज्या विद्यार्थ्यांना मिळालेले नाहीत त्यांना सुद्धा पुढच्या वेळेस निश्चितच मिळतील, त्यांनी नाराज होण्याची काही गरज नाही. परंतु खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर ह्या जे काही असोसिएशन आहे याची आज खऱ्या अर्थानं गरज आहे. आपण पाहतो या देशामध्ये सुरक्षितता काय आहे, कशा पद्धतीने महिलावर अत्याचार होतात, मुलींवर अत्याचार होतात, सरकार कायदे करते तरीही हे काय अत्याचार थांबत नाहीत. त्यामुळे आपली सुरक्षा आपण केली पाहिजे या दृष्टिकोनातून हे असोसिएशन अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत आहे. आणि त्यामध्ये आमचा विद्यार्थी हा एक आमच्यामध्ये सुद्धा एक खऱ्या अर्थानं तो आदर्श विद्यार्थी म्हणूनच आहे आणि तो आपल्या पुढे आदर्श शिक्षक म्हणून तो काम करत आहे. त्यामुळं त्याचं कौतुक करणं आमचं आद्य कर्तव्य आहे.